नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Notify Exam या यूट्यूब चॅनलमध्ये. आपल्या टीमचा थोडक्यात उद्देश असा आहे की मोफत उद्योजकीय प्रशिक्षण, व्यवसाय प्रशिक्षण, तांत्रिक प्रशिक्षण, यूपीएससी प्रशिक्षण वर्ग, एमपीएससी प्रशिक्षण वर्ग, बँकिंग प्रशिक्षण वर्ग, रेल्वे, इन्शुरन्स इत्यादी, तसेच लिपिक वर्गीय, शासकीय, निमशासकीय योजनेची माहिती सर्वांपर्यंत पोहोचावी, या आपण या विविध सुवर्ण संधीचा लाभ घ्यावा याच उद्देशाने हे आपले यूट्यूब चॅनल चालू केले आहे. तर या मागचा हेतू मी आपल्याला इथं एक्सप्लेन केला आहे. या उद्देशपूर्तीसाठी मित्रांनो तुमची गरज आहे, किंबहुना तुम्ही याच्यामध्ये सहकार्य करण्यापेक्षा त्या गरज आहे ह्या विद्यार्थ्यांपर्यंत ही जर गोष्ट पोहोचली तर ह्या गव्हर्नमेंटच्या शासकीय, निमशासकीय किंवा MCD Maharashtra उद्योजकता विकास केंद्र किंवा बार्टी, RT, टार्टी सोबतच बऱ्याचशा अशा गव्हर्नमेंट Exam असतात ज्याच्यामधून ज्याच्या तयारीसाठी गव्हर्नमेंट हे मानधन किंवा स्टायपेंड किंवा राहणं, रेसिडेंटल प्रोग्राम हे राबवत असतात. याबद्दलची माहिती आपण ह्या चॅनलमध्ये प्रोव्हाइड करत असतो. तर आज आम्ही तशाच प्रकारचं एक आपणासाठी घेऊन आलेलो आहे. छानपैकी जो हा उद्देश आहे, जे विद्यार्थी गव्हर्नमेंट जॉबची तयारी करतात त्यांच्यासाठी. तत्पूर्वी जर तुम्ही या चॅनलवरती नवीन असाल तर बघा, आपल्या चॅनलचं नाव Notify Exam 0358 आहे. तुम्ही याला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, ऑलमध्ये क्लिक करा, जेणेकरून तुम्हाला अपडेट नोटिफिकेशन लवकरात लवकर येतील. आजचा स्पेशल जो व्हिडिओ आहे तो आहे फक्त CET, जे गव्हर्नमेंटच्या ज्या Exam होतात आपल्या बँकिंग, रेल्वे, LIC, MPSC, UPSC याच्यासाठी गव्हर्नमेंटने एक सामायिक प्रवेश परीक्षा ठेवलेली आहे आणि ती स्क्रीनिंग टेस्टसाठी अर्ज मागवण्यात येत आहे 2025-26 साठी. तर आयोजक संस्था आहेत बघा मित्रांनो, बार्टी, टार्टी, सारथी, महाज्योती आणि RT यांचे शॉर्ट फॉर्म, हे सर्व शॉर्ट फॉर्म आहेत. फुल फॉर्म तुम्हाला बऱ्याच जणांना माहीतच असतील. जर नसेल माहीत तर कमेंट बॉक्समध्ये टाका, मी तुम्हाला सांगेल. तर CETचे उद्देश काय आहे? पात्र उमेदवाराची निवड करून मोफत प्रशिक्षण देणे. फॉर एक्झाम्पल, तुम्ही UPSC करत असाल तर UPSC साठी तुम्हाला स्क्रीनिंग टेस्ट द्यायची आहे. त्याच्यात जर तुम्ही क्वालिफाय झालाल तर तुम्हाला मोफत प्रशिक्षण देण्यात येईल. तर मग हे कोणाकोणासाठी आहे? UPSC, MPSC, staff selection commission, banking, पोलीस भरती, सैन्य भरती अशा विद्यार्थ्यांसाठी पण आहे. आणि नामांकित खाजगी संस्थांमार्फत हे दर्जेदार प्रशिक्षण दिलं जातं. त्याच्यानंतर सामाजिक समावेश आणि संधीची समानता वाढवणे. फॉर एक्झाम्पल, ज्यावेळेस तुम्ही एखाद्या Exam साठी अपियर होतात किंवा तुम्ही त्यासाठी प्रयत्न करतात, तर त्यासाठी तुमची जी इक्वॅलिटी जी आहे तर ती इन्क्रीज करावी लागेल. तुमचं जे बेसिक नॉलेज म्हणा किंवा प्रशिक्षण देण्यासाठी ज्या मोठ्या मोठ्या फीज भरण्याची गरज नाही तुम्हाला, फ्रीमध्ये ते देण्यात येईल. तर ह्यासाठी सहभागी संस्था आहेत पहा, बार्टी जे आहे Doctor Babasaheb Ambedkar Research and Training Institute, TARTI Tribal Research and Training Institute, या दोन्ही संस्था पुणे येथे आहेत, हेड ऑफिस त्यांचं. त्यानंतर सारथी, त्यानंतर सारथीचं पण पुणे येथे आहे. महाज्योती हे नागपूरसाठी आहे, नागपूरमध्ये यांचं सेंटर आहे. आणि RT Annabhau Sathe Research and Training Institute हे मुंबईमध्ये सेंटर आहे यांचं, म्हणजे होम जे आहे आपण म्हणता येईल ऑफिस, मेन ऑफिस त्यांचे. तर ह्या संस्था आहेत. आता ह्याच्यासाठी पात्रता काय आहे? तर सगळ्यात महत्त्वाची पात्रता आहे महाराष्ट्राचा रहिवासी असणे गरजेचे आहे. हां, म्हणजे तुम्ही मायग्रेट केलेलं आहे किंवा तुम्ही अदर स्टेटची इथं आलात तर सॉरी त्यांच्यासाठी नाही आहे, पण तुम्ही महाराष्ट्राचे रहिवासी असणे गरजेचे आहे. जातीचे प्रमाणपत्र अनिवार्य आहे, सर्वांसाठी कास्ट सर्टिफिकेट कंपल्सरी आहे. त्यामुळं ST साठी तर ST साठी वैधता प्रमाणपत्र व्हॅलिडिटी पण लागेल. ॲक्च्युली मोस्टली शेड्यूल कास्टमध्ये जे आहेत किंवा SC मध्ये आहेत तर ह्यांच्यासाठी तर आहेच, पण जे OBC आहेत आणि जे ट्रायबलमध्ये आहेत किंवा जे सारथीसाठी अप्रोच करतायत, मराठा कुणबी वगैरे आहेत, त्यांच्यासाठी पण कास्ट सर्टिफिकेट गरजेचं आहे. आवश्यक कागदपत्रामध्ये आपण पाहिले जात प्रमाणपत्र व वैधता म्हणजे व्हॅलिडिटी, कास्ट व्हॅलिडिटी, 10वीचे मार्कशीट, हे सर्व झेरॉक्समध्ये हवे आहेत आपल्याला. ओरिजिनल कोणतेही डॉक्युमेंट जमा करायचे नाहीत. 10वी, 12वी, पदवी गुणपत्रिके, त्यानंतर डोमिसाईल, आधार कार्ड व बँक पासबुक. इथं मी सांगू इच्छितो तुम्हाला, आधार कार्ड व बँक पासबुक जमा करताना आधार कार्डवर जे नाव आहे पूर्ण, तसंच बँकच्या पासबुकवर नाव असणं गरजेचं आहे. विशेषतः मुलींसाठी ज्यांचे लग्न वगैरे झालेले आहे त्यांनी जर नाव चेंज केलेलं असेल तर त्याच नावाचं आणि त्याच ज्याचे तुमचे एज्युकेशन डॉक्युमेंट तुम्ही प्रोव्हाइड करतात तर त्याचेच तुम्ही बँक पासबुक देणं गरजेचं आहे. जर नसेल तर गॅझेटेड सर्टिफिकेट सुद्धा चालेल, काही प्रॉब्लेम नाही. पण मग ज्यावेळेस आधार कार्ड आणि पासबुकवरचं नाव मॅच होणं गरजेचं आहे तुमच्या स्टायपेंडसाठी. उत्पन्न इन्कम लागेल 3 वर्षाचं, नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र लागेल सारथी आणि महाज्योतीसाठी. बाकी ज्यांच्यासाठी आहे त्यांना नॉन क्रिमिनलची गरज नाही. जर तुम्ही फिजिकल चॅलेंज असेल तर तुम्हाला इथं रिझर्वेशन आहे, किंवा अनाथ प्रमाणपत्र असेल तर तुम्हाला रिझर्वेशन आहे. त्यामुळं जर तुमच्याकडे असेल तर ते गव्हर्नमेंटच्या फॉर्मॅटमध्ये असलं पाहिजे आणि ज्यांना ॲप्लिकेबल आहे त्यांनी ते द्यावे.
आता गव्हर्नमेंटच्या या कोणकोणत्या परीक्षा आहेत की त्याच्यासाठी तयारी केली जाते, तर हे बघा, यूपीएससी जे दिल्लीला होणार आहे, 11 महिन्याची पेपर, 11 महिन्याच्या तयारीसाठी तुम्हाला प्रति महिना 13,000 रुपये स्टायपेंड दिले जाईल आणि एक वेळेस तुम्हाला इथून दिल्लीसाठी जाण्यासाठी 10,000 रुपये, त्यासोबतच पुस्तके घेण्यासाठी 18,000 रुपये दिले जाईल. त्याच्यानंतर यूपीएससी महाराष्ट्रात करत असाल तर 13,000 रुपये 11 महिन्यासाठी सेम, फक्त याच्यामध्ये तुम्हाला प्रवासासाठी 10,000 दिला जाणार नाही, अदरवाईज बाकी गोष्टी सर्व सारख्याच आहेत. एमपीएससी राज्यसेवा जर तुम्ही करत असाल तर 10,000 रुपये प्रति महिना 11 महिन्यासाठी, 11 महिन्यासाठी आणि 12,000 रुपये तुम्हाला बुक्स घेण्यासाठी, एक वेळेला म्हणजे बुक्स घेण्यासाठी असतात. एमपीएससी कंबाईन करत असाल तुम्ही ब क गटासाठी तर 6 महिन्यासाठी 10,000 रुपये आणि वन टाइम 12,000. MES Maharashtra engineering services, जे मुलं इंजिनिअरिंग झालेले आहेत त्यांनी टेक्निकली ह्या संधीचा लाभ घ्यावा, तर यांना पण 10,000 रुपये 11 महिन्यासाठी आणि 12,000 रुपये स्टायपेंड आहे. हे जे तुम्ही जर लॉचे विद्यार्थी असाल किंवा लॉचे त्याच्यासाठी न्यायसेवासाठी तुम्ही जर एलिजिबल असाल तर तुम्हाला 11 महिन्यासाठी आहे. विद्यावेतन जे आहे ते इथं राहून गेलेलं आहे, पण आहे त्यांना पण विद्यावेतन आहे, नो वरीज. याच्याबद्दल डिटेल्स मी खाली जे PDF share करेल त्याच्यामध्ये गव्हर्नमेंटने दिलेलं त्यानुसार ते PDF राहणार आहे, जे आहे ते आहे. तर IBPS LIC रेल्वेसाठी पण 6 महिन्याचं आहे, त्यांना पण विद्यावेतन आहे. तुम्ही हे बघून घ्यावे, ज्यांना कोणाला डाऊट वाटला असेल तर ते मी खाली PDF share करतो गव्हर्नमेंटची, तर तुम्ही त्याच्यात डिटेलमध्ये पाहून घ्या. पोलीस भरतीसाठी 6 महिने जे आहेत 11 साधारणतः 6 महिन्यासाठी 10,000 रुपये प्रति महिना, सॉरी प्रति महिना. तर त्यानंतर पोलीस भरती, सैन्य भरती आणि SSC staff selection commission, staff selection कमिशनमध्ये पण तुम्हाला 10,000 रुपये प्रति महिना आणि तुम्हाला सर्वात महत्त्वाचं असं आहे की 12,000 रुपये तुम्हाला स्टायपेंड सॉरी बुकसाठी मिळणार आहे. तर हे होतं मित्रांनो कोणत्या प्रकारे आता अर्ज सादर कसा करायचा. सगळ्यात महत्त्वाची डील अशी आहे की अर्ज कसा पण आपण केला पाहिजे. तर अर्ज तुम्ही कुठेही कोणत्याही सेंटरला न जाता अधिकृत संकेतस्थळ म्हणजे वेबसाईटवरती जाऊन तुम्ही ते करणं गरजेचं आहे. अर्ज करण्यापूर्वी सूचना व्यवस्थित वाचा. अर्ज जर तुमचा डिस्क्वालिफाय झाला तर मित्रांनो पुढं फॉर्म प्रोसीड होणार नाही आणि झाला नाही पुढे तर मग प्रॉब्लेम होऊन जाईल, तुम्हाला बाकीचे जे काही हॉल तिकीट म्हणा बाकीच्या गोष्टी ते काही येणार नाहीत.
एक आणि विशेष, एका योजनेसाठी एकाने एकच अर्ज करायचा आहे. तर असं नाही की मी इथं पण देतो तिथं पण देतो, असं नाही जमणार. फॉर एक्झाम्पल, बऱ्याच अशा संस्था आहेत की तिथं तुम्ही फॉर्म भरू शकता, ज्या आपण वरती उल्लेख केला होता त्या पद्धतीने. पण तुम्हाला काय करायचं आहे, ते तुम्हाला एका योजनेसाठी एकदाच अर्ज करायचा आहे. ओके. त्यानंतर सर्व अर्ज डॅशबोर्डवरूनच करायचा, त्याची लिंक मी खाली शेअर करतो. सर्व कागदपत्र योग्य प्रकारे अपलोड करायचे. स्पेसिफाईड डिटेल्स असतात. उदाहरणार्थ तुम्हाला केबीमध्ये किती केबीमध्ये पाहिजे, कसं पाहिजे, सर्व बाबतीमध्ये तिथं दिलं जाणार. ओके. तर हे सूचना पूर्ण वाचून घेऊनच अपलोड करा. थोडं एक व्यवस्थित वाचा, जे डॉक्युमेंट रिक्वायर्ड आहे तेवढे डॉक्युमेंट व्यवस्थित पद्धतीने हे करा, जेणेकरून तुम्हाला चांगल्या प्रकारे आणि without any error throwback system may be workout करेल, कारण खूप प्रकारे अर्ज खूप मोठ्या प्रमाणात अर्ज येत आहेत. तर त्या पद्धतीने जर बघितलं आपण तर खूप मोठ्या प्रमाणे या संधी, सुवर्ण संधीचा मुलं फायदा घेत आहेत. तर ते जर बघता की खूप तुम्हाला आपण या सिस्टीममध्ये राहू अशा पद्धतीने तुम्हाला अर्ज सादर करायचा आहे. कोणतीही चुकीची गोष्ट अपलोड करायची नाही आहे. जे सांगितले ते डॉक्युमेंट तुम्ही अपलोड करायचे आहेत. नेक्स्ट, आता हे अर्ज सादर केल्यानंतर आता सगळ्यात महत्त्वाची सूचना आहे, महत्त्वाच्या काही सूचना आहेत. उदाहरणार्थ प्रवेशपत्र कुठून मिळेल, तर प्रवेशपत्र तुम्हाला हॉल तिकीट एकतर रजिस्टर मेलवरती मिळेल किंवा तुमच्या संकेतस्थळावर उपलब्ध. तर शक्यतो तुम्ही हे जी वेबसाईट आपण खाली देणार आहोत तुम्हाला, तर ती वेबसाईट तुम्ही वारंवार बघणं गरजेचं आहे, जेणेकरून तुम्हाला कळेल की अपडेशन काय चालू आहे, काही चेंजेस आहे, काही मागवलं आहे काय, त्या पद्धतीने. त्यानंतर तुम्ही प्रशिक्षण कालावधीत तुम्हाला प्रेझेंटी खूप इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला प्रेझेंट राहावं लागणार आहे 75% किंबहुना त्याच्यावरती. प्रशिक्षण कालावधीत तुम्हाला कुठेही बाहेर जॉब करता येणार नाही, हे फिक्स आहे. जर तुम्ही तसं करता असाल आणि चुकीची माहिती जर तुम्ही दिली तर तुमचा प्रवेश रद्द होईल, हे इथपर्यंत ओके, पण त्यानंतर तुमच्यावर कायदेशीर कारवाई होईल जर ह्या गोष्टीत तुम्ही आढळून आला तर. अंतिम निवड अंतिम होण्यासाठी मूळ कागदपत्राची पडताळणी होईल किंवा चेकआउट होईल.
आता संपर्कासाठी माहिती, जर तुम्हाला टेक्निकल काही इश्यू आला, फॉर्म वेबसाईट चालत नाही काय असेल तर तुम्ही याच्यावरती मेल करू शकता. त्याच्यानंतर जर तुम्हाला दुसऱ्या काही प्रॉब्लेम असेल किंवा गैर नॉन टेक्निकल असेल तर तुम्ही बार्टीच्या या वेबसाईटवरती, सॉरी मेल IDवरती तुम्ही मेल करू शकता. आरटीचे मेल ID तिथं दिलेले आहेत, तुम्ही सर्वांनी सारथी, महाज्योती आणि RT यांचं सर्वांचं इथं मेल ID दिलेला आहे, तुम्ही ते चेकआउट करायचं, मेल करायचं आहे. तर धन्यवाद मित्रांनो, तुम्ही या सुवर्णसंधीचा लाभ घ्यावा अशी इच्छा आहे. आपल्या यशासाठी हार्दिक शुभेच्छा आपल्या टीमकडनं आणि पुन्हा एकदा Notify Exam या टीमतर्फे आपल्याला all the best. Properly form भरा. फॉर्म कसा भरायचा आणि काही FS frequently ask question आपण घेणार आहोत, म्हणजे जेणेकरून तुम्हाला काही अडचण येणार नाही. तर ह्या व्हिडिओ आपको जर जेव्हा वेळ मिळेल त्यावेळेस आपण तो अपलोड करूया. ओके, धन्यवाद, thank you मित्रांनो.